सध्या महाराष्ट्राचा जो इतिहास आहे इतका संपूर्ण समृद्ध आहे, तरी सुद्धा मराठी भाषा किंवा इतिहासाबद्दल कोणी पण येऊन वक्तव्य करून जातं, याबद्दल काय सांगा?
नाही, हे चुकीचं आहे. हे बघा, आपल्या महा महाराष्ट्र धर्माने आपल्याला काय शिकवलेलं आहे की मराठीचा मान सन्मान ठेवला पाहिजे, त्याच्याचबरोबर महाराष्ट्राचा मान सन्मान ठेवला पाहिजे, मराठी माणसांचा मान सन्मान ठेवला पाहिजे. आणि आपण मान सन्मान ठेवत असताना दुसऱ्या कुठल्या भाषेला आपण खराब आहे असं तिथं कधीच म्हणत नाही. आता काल एका मोठ्या नेत्याने तिथं मराठी नाही बोलली तरी चालेल, गुजरातीच बोलली पाहिजे असं काहीतरी त्यांनी वक्तव्य केलं, तर निषेध आपण करतो. आता आज हे पोस्टर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने स्पॉन्सर केलेलं आहे, हे एम्प्लॉयमेंटचा विषय आहे. आता तुम्हाला जर गुजराती कळत असेल तर तुम्ही जाणार, मराठी येत असेल गुजराती येत नसेल तर तुम्हाला जाताच जणांना कळणारच नाही काय, तर चार हजार लोकांना नोकऱ्या मिळणार आहे. मग गव्हर्नमेंट अप्रत्यक्षपणे काय म्हणतंय, गुजराती जमती तरच तिथं या, गुजराती जमणाऱ्या लोकांना आम्हाला नोकरी द्यायचं. हे कुठे थांबवलं पाहिजे आता सरकारने. मग तुम्ही अधिवेशनात वेगळंच काहीतरी बोलताय आणि बाहेर वेगळंच काहीतरी चाललंय असं आपल्याला म्हणावं लागेल.
यासोबतच तुम्ही सभागृहात चुकीची माहिती पोहोचवत असता, तसंच महाराजांना जाणता राजा म्हणू नका असं कोण म्हणालं होतं हे तुमच्या आजोबांना जाऊन विचारा असं नितेश राणे यांनी म्हटलंय.
अरे, जाणता राजा पदवी जे नाही तर नाव छत्रपती शिवाजी महाराजांना कुणी दिलं होतं, कुठल्या काळात दिलं होतं, याचा अभ्यास करायला हवा त्यांना, जर त्यांचा अभ्यास असेल तर. आणि आम्ही काय म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराज नाही तर छत्रपती ही पदवी सगळ्यात श्रेष्ठ आहे. त्यामुळे हे जे काही नंतरच्या काळामध्ये नाही तर काही लोकांनी लिहून ठेवलं आहे की जाणता राजा वगैरे हे का म्हणलं जातं, कुणी ती पदवी दिली, याचा अभ्यास करून मग आपण त्यावर डिबेट करू शकतो.
तर आपण पाहिलात की रोहित पवार यांनी मराठी भाषेबाबतच तसंच नितेश राणे यांनी त्यांच्यावर केलेल्या वक्तव्याबाबत भाष्य केलंय. कॅमेरामन असीम भुरेसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, मुंबई.